आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future IIT and medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आत्तापर्यंत 18 जणांचा मृत्यू झालाय. या घटनेने संपूर्ण देश हळहळलेला आहे. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. नवी दिल्लीच्या रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री झालेल्या चेंगराचेंगरीत 18 प्रवाशांचा गुदमरून मृत्यू झालाय. प्लॅटफॉर्म क्रमांक 14 आणि 15वर कुंभला जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी क्षमतेपेक्षा जास्त झाल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. हे प्रवासी प्रयागराजला जाणाऱ्या गाडीची वाट पाहत होते. 12 गंभीर जखमीवर दिल्लीतील LNJP रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात मृत्युमुखी पडलेल्यामध्ये 9 महिला, 4 पुरुष आणि 5 महिलांचा समावेश आहे. मृतांमध्ये बिहारमधील 9, दिल्लीतील 8 आणि हरियाणातील एका व्यक्तीचा समावेश आहे. प्रयागराजला जाण्यासाठी गाडी पकडण्यासाठी रेल्वे स्थानकात मोठी गर्दी उसळली होती. त्यातच प्लॅटफॉर्म बदलण्याची घोषणा झाली आणि गर्दी एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मकडे वळली. त्यातच चेंगराचेंगरी ही झालेली आहे. स्थानकावर प्रचंड गर्दी झाल्याने चेंगराचेंगरी झाली आणि त्यात अनेक प्रवासी गुदमरल्याने बेशुद्ध झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. तर पोलीस उपायुक्त रेल्वे यांनी अधिकृत निवेदनात सांगितले आहे की प्रयागराज एक्सप्रेस गाडी निघण्याची वाट पाहत असताना प्लॅटफॉर्म क्रमांक 14वर आधीच मोठी गर्दी होती. त्यात स्वतंत्र सेनानी एक्सप्रेस आणि भुवनेश्वर राजधानी एक्सप्रेस उशिराने धावत होत्या आणि या गाड्यांचे प्रवासीही प्लॅटफॉर्म क्रमांक 12, 13 आणि 14वर देखील उपस्थित होते. तेव्हा रात्री 9 वाजून 55 मिनिटांच्या सुमारास चेंगराचेंगरी झाली. त्यानंतर अधिकाऱ्यांना तातडीने कारवाई करावी लागली.